नमस्कार मित्रांनो, बरेचसे एन्क्वायरीज येत आहेत की सर मी ऑलरेडी बोन सेटर आहे, मग तुमच्या वर्कशॉपमध्ये मला असं काय शिकायला मिळेल? त्याच्यानंतर सर इकडे या ठिकाणी तर 8,000मध्ये कायरोप्रॅक्टिक शिकवत आहे, एका ठिकाणी 15,000त शिकवत आहे आणि तुम्ही एवढी फी घेतायत, त्याच्यात तुम्ही काय शिकवणार? किंवा आम्हाला ते शिकायचं नाही, मला ते सगळं जमतं, मी एक्सपर्ट आहे, मला अजून काहीतरी वेगळं शिकवा. तर एक समजून घ्या की कायरोप्रॅक्टिक हा शब्दच मुळात वापरणं चुकीचं आहे. कायरोप्रॅक्टिक हा 4.5 वर्षाचा कोर्स आहे. इंडियात कायरोप्रॅक्टिक नॉन मेडिकोजला कोण शिकवते मला माहिती नाही, पण आपण Bone Setting करतोय, ठीक आहे. आता ट्रेडिशनल Bone Setting करत असताना तुम्ही जे करताय, तुम्ही काय करताय, खटाखट आवाज काढताय. बरेचसे 90% लोक आवाज काढण्याच्या मागे आणि येणाऱ्या पेशंटला सुद्धा आवाजच पाहिजे असतो. याच्याने तुम्ही काय करताय, स्वतःसाठी आणि पेशंटसाठी दोघांसाठी रिस्क क्रिएट करताय. एखादा प्रॉब्लेम जो आहे, एखादा पेन आहे, त्याचा रूट कॉज काय आहे हे शोधण्याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. आणि फक्त आवाज काढून काही होत नाही. 4 दिवसांनी पुन्हा पेशंट तीच इंजुरी किंवा तेच पेन घेऊन येईल, इव्हन दो त्याचे पेन वाढलेले पण असतील. कारण काय करतोय आपण, आला पेशंट की त्याला मानेपासून ते पायापर्यंत पूर्ण मोडून टाकतोय. सगळीकडे हीच प्रॅक्टिस चालू आहे, म्हणजे तुक्का लागला तर लागला, तो बरा झाला तर झाला. याच्यामध्ये ह्या बॉडीशी खेळायचं आपल्याला काहीच राईट नाही आहे. मग इथे आपल्याला कुठे मोबिलाइज करायचं आहे, कुठे थर्स द्यायचा आहे, इनडायरेक्ट वेनी काम करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक नी प्रॉब्लेम हा नीशीच संबंधित असेल किंवा पेशंट नी प्रॉब्लेम घेऊन आला तर पेशंटचे म्हणणं काय असतं की तुम्ही माझ्या गुडघ्यावरच काम करा. आणि आपणही काय करतो, लगेच फटाफट गुडघा मॅनिप्युलेशन करायला लागतो, गदा गदा गुडघा हलवतो. अरे तो प्रॉब्लेम ऑलरेडी तो पार्ट प्रॉब्लेममध्ये आहे आणि तुम्ही त्याच्यावरच अजून त्याला स्ट्रेसमध्ये टाकताय, हे किती चुकीचं आहे. जर लंबर पेन आहे, कंबर दुखते, आपण लगेच त्याचा लंबर क्रॅक करून काडकन आवाज काढतो, पण खरंच ते पेन त्याच्याशी असोसिएट आहे का, की ते किडनीच्या इश्यूमुळे पण असू शकतं. जर शोल्डर पेन आहे तर ते खरंच शोल्डर पेन आहे, सर्वायकलमुळे आहे, कुठे काही फेशियल not तयार झालेले आहेत का, की ते लिव्हरच्या फेशियल प्रॉब्लेममुळे आहे, हे आपल्याला माहितीच नाही. आणि आपण काय करतोय, फक्त प्रयोग करतोय. तर इथे तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे की ऑस्टिओपॅथीचे जे कन्सेप्ट आहेत, म्हणजे प्रत्येक बोन सेटरनी हा कोर्स केलाच पाहिजे, कारण की तुम्हाला ते स्किल फाईन करण्याचं आणि अजून तुमचा प्रोटोकॉल सेफ आणि इफेक्टिव्ह बनवण्याचं काम Divine Touch करते. आणि फक्त हाडं वाजवून काही होत नाही आणि मसल चोळून सुद्धा काही होत नाही. मसलला अलाईन करणं गरजेचं आहे. कदाचित तुमच्या नेक पेनचा रूट कॉज हा तुमच्या पोटरीमध्ये, मांडीमध्ये, ग्लूटमध्ये किंवा फीटमध्ये पण निघू शकतो, पण हे आपल्याला शोधताच येत नाही. मग त्या एक्झॅक्टली त्या पेन पॉईंटवरती जर आपण काम केलं तर ऑटोमॅटिकली तुम्हाला तो रिझल्ट दिसतो. जसं पायाला मोबिलाइज करून सर्वायकलचा प्रॉब्लेम जर आपण सॉल्व्ह करू शकतोय तर काय गरज आहे त्या मानेला मोडायची, वाकडं तिकडं करायची. हा एक विषय आहे. त्याच्यानंतर प्रत्येक पेन जो असतो, जसं मी नेहमी म्हणतो की हा सर्वायकल, हा विसरल, मसल आणि स्केलेटल तिघांशी निगडीत असतो. या तिघांवरही आपल्याला काम करता आलं पाहिजे. तर ह्युमन गॅरेज जो कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आपण ज्या ज्या मोडॅलिटीज करतो त्या सर्व आम्ही तुम्हाला अंडर वन रूफ शिकवतो, ज्या तुम्हाला शोधूनही मिळणार नाही आणि कुठे शिकायला तर मिळणारच नाही.
तर ही सगळी 4 वर्ष गीता वाचून जो सार बनवलेला आहे ना, तो तुम्हाला मिळतोय. तो तुम्हाला 10 लाख रुपये खर्च करूनही कुठे मिळणार नाही, जो तुमच्या भाषेत तुम्हाला शिकवतील. आणि हे प्रोटोकॉल तर कुठेच मिळणार नाही, जे नॉन मेडिकोजसाठी आम्ही हजारो पेशंटवरती काम करून डेव्हलप केलेले आहे. तर त्याचा फायदा घ्या या, आणि एकदम पेनी कॉस्टमध्ये तुम्हाला ते मिळतंय. आणि इथून पुढे करिअर कसं असेल ते तर तुम्ही आमच्या टेस्टिमोनियल्सच बघू शकता. अगदी फार्मसीचा स्टुडंट असो, कॉमर्सचा असो, आता जाऊन प्रॅक्टिस करताय. अगदी एक आर्ट झालेला स्टुडंट होता ज्याच्याकडे गाय होती आणि त्याला गाय सांभाळायची होती, पंचगव्य चं ट्रेनिंग घेतलं होतं. मी त्याला काय बोललो की तुम्ही इकडे येऊन जा, तुम्ही थेरपी शिका आणि प्रॅक्टिस चालू करा, मग बघा तुमचं काय होतं. तो मुलगा इथे आला, त्यांनी डेडिकेशन दाखवलं, माझ्यावर विश्वास ठेवला, शिकला आणि आज सांगलीच्या एका छोट्याशा गावामध्ये त्यांनी 2 महिन्यात जवळजवळ 225 पेशंट केले आणि 2.75 लाखापेक्षाही जास्त पैसा त्यांनी कमवला. तर हे रिझल्ट का आले? तर अशा व्यक्तीच्या हातात पण आम्ही हे रिझल्ट डिलिव्हर करू शकतो. ही Divine Touch ताकद आहे आणि ते एक्सपिरियन्स करायला तुम्ही या आणि या करिअरमध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं यासाठीच हे सर्व काम आपण करतोय. आपण एका मिशनसोबत चाललोय. बाकीच्यांमध्ये आणि Divine Touchमध्ये हाच फरक आहे की we are going with the mission. आम्हाला 5000 हिलर सोसायटीला द्यायचेत पुढच्या 10 वर्षात आणि 2 कोटी लोकांना पेन फ्री लाईफ द्यायची. तर आम्हाला जेन्युन हिलर सोसायटीला द्यायचं आहे, काही प्रयोग करणारा नाही द्यायचा आहे. कोणाचाही पेशंट जो आहे, बॉडी आहे, ती आपल्याला माकडाच्या ती तलवार देतो ना, असं काम नाही करायचं आहे. त्यासाठी या तिन्ही गोष्टी शिकणे गरजेचं आहे. म्हणून या तिन्ही गोष्टी कंपल्सरी Divine Touchने केलेल्या आहेत. जर तुम्ही तिन्ही शिकवत असाल, रूट कॉजवर काम करायची तुमची इच्छा असेल आणि जेन्युनली हिलिंग तुम्हाला डिलिव्हर करायची असेल तरच तुम्ही Divine Touchमध्ये या. आणि उरला प्रश्न पैशाचा, तर आज तुम्ही 100, 200, 300वर काम करताय, काय गरज आहे? जिथे तुम्ही 10 सिटिंग घेता तिथे जर 3 सिटिंगमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळत असेल तर तुम्ही तिथे चार्ज करा ना त्याला 1500 रुपये, काय प्रॉब्लेम आहे? ॲलोपॅथीमध्ये जाताना तर पेशंट विचार करत नाही. तर हे सगळं स्किल शिवाय मार्केटिंग, प्रेझेंटेशन, काउन्सिलिंग हे सर्व आपण याच्यामध्ये कव्हर करतो. तर निश्चितच तुम्ही या. एवढं कन्व्हिन्सिंगची गरजच इथे नाही पडली पाहिजे. आज असे विद्यार्थी आहे जे 2-2, 3-3 लाख रुपये महिन्याला कमवत आहेत, तेही आपल्या गावात राहून. हे सगळे टेस्टिमोनियल्स बघितल्यानंतर पण तुम्ही विचार करत असाल तर मग हे करिअरमध्ये तुम्ही न आलेलेच बरे. याशिवाय मी काहीच कन्व्हिन्स करू शकत नाही. Thank you.